अठराशे पस्तीस सालात अठराशे पस्तीस सालात पोर जन्मत काशीनगरीत. आनंद बघा मोर पंत तांब्यात भगीरथी पोटी जन्मली खास मनुबाई नाव तिचे मंडळी, पोवाडा आवडतोय ना? मला एकदा हात वरती करून सांगायला पाहिजे, कारण कलाकाराला अपेक्षा असते ती प्रेक्षकांच्या टाळ्यांची आणि चेहऱ्यावरच्या आनंदाची. एकदा परत एकदा जोरात बोलायचं आहे, पोवाडा आवडतो का? वा वा वा, धन्यवाद. ही मनुबाई लहानपणी कशी होती? ही मनुबाई लहानपणी तुमच्या आणि माझ्यासारखीच होती, पण हिच्या चेहऱ्यावरचं तेज मात्र काय वेगळं होतं. या भूतलावरती एखाद्या राक्षसाचा संहार करण्यासाठी एखादी देवी अवतरावी तसं या मनुबाईचं रुपडं त्या काळामध्ये वेगळंच भासत होतं. तिने तुमच्या माझ्यासारखा खेळण्या पाळण्याचा खेळ खेळला का? तर मुळीच नाही. तिने लहानपणी मर्दानी खेळ खेळले, तलवारबाजी खेळणे, घोड्यावरती बसणे, आपल्या मुलखाला फेरफटका मारणे, हे लहानपणीचे तिचे खेळ कसे म्हणाल? बालपणीचा खेळ मांडिला, बालपणीचा खेळ मांडिला, त्याने फेर फटका मुलखाला, कधी पट्टे चढवी पंजाला, कधी पट्टे चढवी पंजाला, फिरवी कर कर कधी पट्टे चढवी पंजाला, फिरवी.
थरथर संसेरीला, कधी राणी खेळातली बोला, कधी राणी पोरातली बोला, तस राणी होण्यात झिंगरी गोपाला, राणी वय वाढायला लागलं. बालपणामध्ये मर्दानी खेळ खेळले. राणीचं वय वाढायला लागलं. राणी उमवर झाली आणि पूर्वीच्या प्रथेप्रमाणे राणीचा विवाह तसा लवकरच झाला. झाशी संस्थानच्या गंगाधररावांशी राणीचा विवाह झाला. राणी संसारामध्ये गुंतली गेली. गंगाधरराव त्यांचे पती झाले. आनंदी आनंदी वातावरण होत. गंगाधर राव झाशीला, गंगाधर राव झाशीला, जसा धर्म इंद्रप्रस्थाला, इंद्रप्रस्थाला, इंद्रप्रस्थाला. अशा बरोबर राणीचं पहिलं पाऊल संसारामध्ये पडलं. तिनं तुमच्या आणि माझ्यासारखाच संसार सुरू केला. आनंदानं संसार करत होती, पण तिनं तुमच्या आणि माझ्या फक्त फक्त संसारच पाहिला का? मुळीच नाही. तिने जातीने आपल्या नवऱ्यासोबत म्हणजे गंगाधररावांच्या सोबत राजकारभारातही लक्ष घातलेलं होतं. ती हिरिरीने, अगदी हिरिरीने, स्फूर्तीने राज्याचा राजकारभार पाहत होती. आणि या वातावरणामध्ये, आनंदी आनंदी वातावरणामध्ये राणीला एक पुत्र रत्न प्राप्त झालं, एक बाळ झालं. अजून दुधात साखर पडल्यासारखा आनंद झाला. पण ही दैव देती झोले तेथे कोणाचे न चाले या संत काव्याप्रमाणे तो झालेला बाळ तीन महिनेही नाही वाचला. हो, तीन महिनेही नाही वाचला. राणी पुत्रहीन झाली. राणीला शोक आवरेनासा झाला. पुढे या पुत्र शोकाने गंगाधरराव स्वर्गाला निघून गेले. राणी विधवा झाली. हो, राणीचं कपाळ पांढरं झालं. पण ती तुमच्या आणि माझ्यासारखी रडत बसली का? तर मुळीच नाही. तिने तो पुत्र शोक आवरला, पती शोक सुद्धा आवरला. आपले डोळे पुसले आणि दामू नावाच्या एका बालकाला दत्तक घेतलं आणि राज्याचा राजकारभार सुरळीतपणे चालू ठेवला. ही गोष्ट ही गोष्ट त्या इंग्रज अधिकाऱ्याला समजली. ही गोष्ट त्यांना समजता राणीचा दत्तक रस्त्यावर दूर केला. संस्थान खालसा करण्याचा निर्णय घेतला. एखाद्या वाघिणीसारखी चौथाडून उठली आणि इंग्रज अधिकाऱ्याला ठामपणे ठणकावून सांगितलं, मेरी झाशी मैं नहीं दूंगी, मेरी झाशी मैं नहीं दूंगी. आणि याच्यामध्येच युद्धाला तोंड फुटलं. ते युद्ध कसं झालं म्हणा?
कसं कसं?
अठराशे सत्तावन्न साली बंडाची भली,
ए?
अठराशे सत्तावन्न साली बंडाची भली आग भडकली. खिंड गेली एक शहरात,
आहा.
दिल्ली कानपूर आणि बेलगिंदात नवाबाने पेशवे तुकारगाईची चरबी चरबी मारकती कारतुसावरती संस्थान भेटी. काही झालं मूळ बंडा झळकीची लाठी झाशी शहरात ऐका घडलेला
इतिहास
जणू देव देवतांना हेवा वाटावं असं युद्ध त्या काळामध्ये सुरू होतं. इंग्रज अधिकाऱ्याच्या नाकी नऊ आणून सोडलेलं होतं. त्या इंग्रज अधिकाऱ्याला सळो की पळो करून सोडलेलं होतं. जणू देव दैत्य स्वर्गाला, जणू देव दैत्य स्वर्गाला, तसं युद्ध झालं झाशी. तुम धडाड धडाड धड धड, तुम धडाड धडाड धड धड. एका एका टिपकी गोऱ्याला, एका एका टिपकी गोऱ्याला, तिच्या एका चमत्काराला, नाही दूर दिसत डोळ्याला, पर बोळा सुप्त भक्ताला, मग विचार पडला साहेबाला, मग विचार पडला साहेबाला, चला का आता हे बोलाय. मग विचार पडला साहेबाला, चला का आता ही बोला, कुठं डागू आपल्या तोफेला हे ठाव नव्हतं साहेबाला. तोफा डागून नाकी नऊ आला, तोफा डागून नाकी नऊ आला, मरण्याचा बदला मला इंग्रज साहेबाला, इंग्रज साहेबाला, मरण्याचा बदला मला इंग्रज साहेबाला, इंग्रज साहेबाला. अशा प्रकारे हे घनघोर युद्ध सुरू होतं. पोवाड्याचा विषय मोठा आहे, तुम्हाला सर्व ज्येष्ठ शाहिरांना माहीतच आहे. पण आपल्यानंतरही अजून एक जण शाहीर, शाहीर सम्राट, शाहीर तिलक, शाहीर विशारद बाबूसाहेब विभूते यांचे मोठे चिरंजीव म्हणजे आमचे अवधूत भाऊजी सुद्धा गाणार आहेत. म्हणून संक्षिप्त रूपात मी हा पोवाडा घेतेय. सर्वांनी जरा ताट बसण्याचा प्रयत्न करायचा आहे. पोवाड्याचा आपण शेवटच्या विषयाकडे वळतोय. घनघोर युद्ध सुरू होता, पण मंडळी इथं सुद्धा आपल्या देशाला नडली ती फितुरी नडली. फितुरीने आपल्या देशाचा घात झाला, फितुरीने हिंदुस्थानाचा घात झाला. हे युद्ध सुरू असताना राणीला एक खोटी बातमी सांगण्यात आली. राणी साहेब, आपण आपल्या महालामध्ये जाऊन शांत झोपी जावं, इंग्रज फौज आता पाठीमागे सरली आहे. हे ऐकता राणी आपल्या महालामध्ये जाऊन शांत झोपी गेल्या. पण रात्री बाराच्या समयास, रात्री बाराच्या समयास राणीला एक स्वप्न पडलं आणि या स्वप्नामध्ये बारा ते तेरा वर्षाची एक तरुण मुलगी तोफेचे गोळे हाताने झेलते आहे. तोफेचे गोळे हाताने झेलते आहे. हे स्वप्नी पाहतात राणी तटावर येऊन पाहते तो काय, दीड हजार गोरा हल्ल्याच्या तयारीत होता हो. दहा हजार गोरा तटावरती येऊन थांबलेला होता. बेसावधपणे राणीचा घात करण्यात आला. पण राणी डगमगली का हो? तर मुळीच नाही. तिने आपला निभाव लागणार नाही हे पूर्णपणे जाणलं, पण लढत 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 किल्ला सोडण्याचा निर्णय घेतला. त्या दामू नावाच्या बालकाला पाठीशी बांधलं आणि आपल्या घोड्याला घोड्याला टाच मारताच घोडा सैरा वैरा धावू लागला. तोही आपल्या मालकिनीप्रमाणे खंबीर होता, दमला नाही, थकला नाही. पुढे राणीच्या मनात एक विचार आला, आपण ग्वाल्हेरच्या शिंद्यांच्याकडे जावं. पण ग्वाल्हेरचे शिंदे अगोदरच इंग्रजांना फितूर झाले होते. त्यांनी गडाचे दरवाजे बंद केले होते. पुढे जावं तर गडाचे दरवाजे बंद, मागे फिरावं तर इंग्रज फौज पाठलाग करते आहे. अखेरीस ही वीरांगना त्यांच्या मुठीत सापडली, त्यांच्या कात्रीत सापडली. ती कशी म्हणाल,
कशी कशी?
जशी शेळी घावली लांडग्याला, जशी शेळी घावली लांडग्याला, तिनं तिथंच कापले दांडग्याला. पण तिच्यावर वाद एकानं केला, बाईचा डोळा लोंबला, बाईचा डोळा लोंबला, तरी नीच नाही थांबला. तिच्या उरात सुरा खुपसला, तिनं तिथं शिरलं गोत्याला. किती गोरा खाली निजविला, किती गोरा खाली निजविला, कोसळून पडला गेली सवाई. अशा प्रकारे आपल्या या मायभूमीसाठी लढता लढता ही वीरांगना अनंतात विलीन झाली. ती लढली ती फक्त आपल्या या मायभूमीसाठी. तिनं आपल्या प्राणाचं आत्मदहन केलं ते फक्त आपल्या या मायभूमीसाठी. म्हणून मी तर सांगेन माझ्या रसिक बांधवांना, अशी जर का पोटी मुलगी जन्माला आली तर का नको, अहो एवढी अशी मुलगी जन्माला बनू दे तिला झाशीची राणी अहिल्यादेवी, आमची जिजाई, रमाई, भीमाई, संत मालिकेमध्ये संत जनाई, मुक्ताई आमची बहिणाबाई. अशा प्रकारे ही अनंतात विलीन झाली. पण सरते शेवटी तिच्या तोंडातून एक अनमोल उद्गार निघालेले होते. त्या उद्गारांचा आपल्याला मोलही करता येणार नाही. असे ते अनमोल उद्गार कोणते म्हणाल?
कोणते कोणते?
जाताना शब्द बिन बोल, जाताना शब्द बिन बोल, बोलली रामचंद्राला, बोलली रामचंद्राला, बोलली रामचंद्राला, लवकरी चाला हो मजला. लवकरी चाला हो मजला, परस्पर्श नको देहाला, परस्पर्श नको देहाला, परस्पर्श नको देहाला. जाताना चिंता एक मजला, जाताना चिंता एक मजला, सांभाळा माझ्या पोराला, सांभाळा माझ्या
मग चित्ता रचून राणीला, चित्ता रचून राणीला, चितेला अग्नी लावला, संतानाच्या पोटाला, राजकीय झेंडा रवण्याला, राजकीय झेंडा रवण्याला, त्याचा पाया तयार करण्याला, रक्ताचं पाणी हवं त्याला, आत्म्याचे दगड भरतीला. रक्ताचं पाणी हवं त्याला, आत्म्याचे दगड भरतीला, धैर्याचा होता हवा त्याला, लक्ष्मीसारखं गौरी कामाला, आता पूर्व भाग दाखला. आता पूर्व भाग दाखला. कल्पना मारी शाहीर गाजी शाहीर, कल्पना मारी शाहीर गाजी शाहीर, सांगली सर गुरु माझे थोर. पती देवता ज्ञान देणार, बाबूराव सूर्याशीष देणार, म्हणून पोवाड्याला रंग भरणार.
थापड पावर सुरात वाजे. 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 छत्रपतींचे शाहीर.